माणिकरावदादांचं नाव काढता तुमच्या डोळ्यात अश्रू आले.
नाही, त्याला कारण आहे. त्याला कारण काय आहे? या महाराष्ट्रामध्ये असा खासदार मिळणार नाही याच्या पुढे. असे किती आलेत हिना गावित सारखे आणि किती आलेत, पण असा खासदार भेटणार नाही या महाराष्ट्र.
निवडून गेले तर ते 5 वर्ष त्यांच्या त्यांच्या घरी राहतात, दिल्लीला राहतात, मुंबईला राहतात, मतदान मागण्यापुरतं त्या गावामध्ये येतात.
नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचा ग्राउंड रिपोर्ट जाणून घेण्यासाठी आपण साक्री विधानसभा मतदारसंघामध्ये आलेलो आहोत. साक्री विधानसभा मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे, जनता कोणाच्या बाजूने आहे, भाजप की काँग्रेस, नंदुरबारचा खासदार कोण होणार, गोवाल पाडवी की हिना गावित, या मतदारसंघामध्ये खासदारांनी काय विकास केला, हे सर्व गोष्टी आपण जाणून घेण्यासाठी या गावात आलेलो आहोत. कोंडाईबारी गावामध्ये आपण सध्या आहोत. कोंडाईबारीची काय परिस्थिती आहे या लोकांकडनं आपण जाणून घेणार आहोत. Nilesh Patil, Navapur Express News, Navapur. Sakri शहराचं वातावरण काय आहे, व्यापारी मंडळी काय म्हणतात, ग्राहक काय म्हणतात हे बघूया आपण. नवापूर एक्सप्रेस टीम आपल्यासोबत आहे. काय आहेत मतदाराच्या प्रतिक्रिया हे जाणून घेणार आहोत. काय वातावरण काय?
वातावरण तर आजपर्यंत BJP एकदम छान होतं. BJPने एवढी घाण केली मोदी सरकारने आणि शिंदे सरकारने, तर खूप जनताला त्रास देत आहेत ते. तर काँग्रेसचं यायला पाहिजे आमचं हे.
म्हणजे हिनाताई छान काम करतात. आमच्या गाव म्हणजे माझं गाव नाडसं, नाडशात भरपूर त्यांनी कामं दिले.
म्हणजे आम्हाला आता परिवर्तन पाहिजे आणि परिवर्तन म्हणजे फक्त आपलं गोवालदादा आणि काँग्रेस पक्ष जाणू शकतं.
राजकारणी असतात त्यांना थोडेफार पैसे फेकावे आणि त्यांना आपल्या साईडला घ्यावे, हे व्यक्तिमत्व त्यांचं खूप खराब व्यक्तिमत्व आहे. आणि अशा गावांमध्ये जाऊन असे 2-3 राजकारणी घ्यावे आणि वोटिंग जमा.
आपकी बार 400 बार.
नाही तरी भाजप करू शकतं चांगला, अशी अपेक्षा आहे आम्हाला.
बरं बरं
असं वाटते.
कार गॅस बी नाही भेटत, कागदपत्र करणार आणि ते कागद परत वरत आणत, ते सांगत गॅस काय ना भेटा.
काय
वातावरण एकदम मोदी सरकार एक नंबर.
हो का?
हो, एकच नंबर मोदी सरकार येईल.
बरं, काय वाटतं तुम्हाला?
बस तेच आहे.
हा?
त्यांचंच माणसं आहेत आम्ही, मोदी साहेब.
एक पत्रकारिता एक क्षेत्रामध्ये काम करतो, आम्ही फिरत असतो सातत्याने, पण दरवेळेसारखी हिना गावितांची परिस्थिती इतकी यावेळेस पॉझिटिव्ह नाही आहे.
इव्हन तुम्ही आता ते कुठंतरी फ्लॅशबॅक करतायत की बुराई बारमाही करू, बारमाही. इलेक्शनच्या ऐन वेळेस 10 वर्ष पहिले काय करत होते?
काँग्रेस की भाजप?
काँग्रेस.
काँग्रेस. काय वाटतं तुम्हाला, कोण बाजी मारेल?
काँग्रेस.
काँग्रेस. कोण, काय वाटतं तुम्हाला?
काँग्रेस.
तुला काय वाटतं, काँग्रेस का भाजप?
काय नाही माहीत. काँग्रेस.
हा?
काँग्रेस.
काँग्रेस. काय वाटतं तुम्हाला, कोण जिंकेल लोकसभा, काँग्रेस का भाजप?
राहुल गांधी. काय राहुल गांधी,
राहुल गांधी जिंदाबाद.
वर्ष नोटा दाबलेलंच बरं राहील.
बरं बरं.
कारण यालाही निवडलं त्यालाही निवडलं, तो पैसे घेऊन विकला जातो.